रवींद्र चव्हाण म्हणाले की विलासराव देशमुखांची ओळख लातूरमधून पुसून टाकू. ज्या लातूरची ओळख विलासराव देशमुख साहेब असतील, गोपीनाथ मुंडे साहेबांनी बीड जिल्ह्याची ओळख, मराठवाड्याची ओळख त्याच्या अगोदर शंकरराव चव्हाण साहेबांनी किंवा निलंगेकरांनी, बऱ्याच मोठ्या मोठ्या लोकांनी आणि नंतरच्या काळात सामाजिक राजकीय क्षेत्रातल्या लोकांनी सुद्धा मराठवाड्याची ओळख, लातूरची ओळख, आपल्या महाराष्ट्राची ओळख ही देशाच्या नव्हे जगाच्या पाठीवर एक वेगळ्या पद्धतीने करून ठेवली. विलासराव देशमुख साहेबांचा जर एकंदरीत कार्यकाळ अभ्यास जर पाहिला तर आमच्यासारखी पिढी विलासराव देशमुखांना पाहत पाहत मोठी झाली. त्यांची राजकारण करण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत, लोकांशी संवाद साधण्याची पद्धत, राजकारण करण्याची पद्धत, वैर ठेवण्याची पद्धत किंवा एकंदरीत कितीही आपलं राजकीय शत्रुत्व असलं तरी मैत्री अबाधित ठेवण्याचं काम त्यांनी एकदम प्रामाणिकपणे केलं. म्हणजे झाडांपासून ऑक्सिजन मिळतो हे कुणीही पाहिलेलं नाही, तसं विलासराव देशमुख कधी कुणावर रागवलेत असाही प्रसंग कधी पाहिला नाही, पाहिला गेला नाही किंवा कुणाच्याही ज्ञात नाही. राजकारणात चढ उतार असतात हे वेगळं सांगायची गरज नाही, पण मुळात विलासराव देशमुख साहेब आता हयात नाहीत. आणि विलासराव देशमुख साहेब किंवा अजून कुठलाही नेता, तो समाजकारणात असू द्या, राजकारणात असू द्या, तुमचा मित्र असू द्या किंवा शत्रू असू द्या, त्याची पूर्ण ओळखच पुसून टाकायची अशी भाषा ज्यावेळेस केली जाते त्यावेळेस मी तुम्हाला आठवण करून देतो, रवींद्र चव्हाण ज्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी मागच्या तीन साडेतीन वर्षापूर्वी म्हणले होते की प्रादेशिक पक्ष संपले पाहिजेत आणि त्याची सुरुवात त्यांनी महाराष्ट्रापासून केली, दोन पक्ष फोडले आणि महाराष्ट्रातल्या राजकीय इतर पक्षांची काय वाताहत झाली, सरकारनं कसं सूडबुद्धीचं राजकारण केलं हे वेगळं सांगायची गरज. हे मी विलासराव देशमुखांच्या या चर्चेच्या मध्ये हे मध्येच का आणलं तुम्हाला प्रश्न पडला असेल. ही लोक ज्यावेळेस बोलतात ना, ही लोक ज्यावेळेस शब्द देतात त्यावेळेस ते परफेक्टली करतात. भले त्याच्यावर त्यांनी दिलगिरी व्यक्त करू द्या, मुख्यमंत्र्यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला असेल, परंतु यांची हिंमत महाराष्ट्रातल्या एका मातब्बर लोकांच्या मनात हृदय करून राहणाऱ्या आणि असणाऱ्या नेत्याबद्दल इतकं वाईट बोलणं ठीक आहे. लातूरकरांनी निषेध व्यक्त केला, लातूर बंद केलं, बाबुळगाव बंद झालं, अमित देशमुख बोलले, रोहित देशमुख बोलले, धीरज देशमुख बोलले, सगळेच महाराष्ट्र बोलले तुमच्या माझ्यापर्यंत. ज्यांच्या विचारांमध्ये खोट आहे, ज्यांचे विचार विकृत आहेत आणि ज्यांचे विचार आणि एकंदरीत कार्यपद्धती समाज तोडण्याची आहे, ती लोक, ती विचारधारा आणि त्या विचारधारेची लोक दुसऱ्याचा विचार पुसून टाकण्याचं काम करतात किंवा तशी भाषा बोलतात, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते, ही लोक जोडणारी नाही, ही लोक तोडणारी आहेत. हे साधं सरळ गणित आपल्या समोर मांडायचंय. म्हणून मी आपल्या समोर या चर्चेच्या निमित्त आलो की भाजपला विलासराव देशमुखांना संपवायचं नाही, त्यांचे विचार पुसायचे नाही, त्यांना काँग्रेस संपवायचे आणि काँग्रेसच्या एकंदरीत नेत्यांची ओळख, चेहरा आणि काम नामशेष करून टाकायचं, पुसून टाकायचे. इतका साधा अर्थ माझ्यासारख्या व्यक्तीला वाटतो. आता मी काँग्रेसचा नाही, काँग्रेसचा समर्थक नाही. ज्या महाराष्ट्राची राजकीय संस्कृती प्रत्येकाचा सन्मान करणारी आहे ते बाळकडूच इथल्या प्रत्येकाला पाजलं गेलेलं आहे. मी त्या विचाराचा कार्यकर्ता आहे की ज्या पक्षात जी जी लोक चांगले त्यांना चांगलं म्हणायला प्रॉब्लेम काय? तुम्ही सत्तेत येण्यासाठी कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी खुश करण्यासाठी अशी वक्तव्य केली. मला सगळ्यात वाईट कुठलं वाटलं माहिती का रवींद्र चव्हाणांच्या त्या भाषणाच्या व्हिडिओ मधलं, की ते बोलल्यानंतर टाळ्या वाजवल्या गेल्या, ते लोक किती नालायक असतील. रवींद्र चव्हाणांच्या वक्तव्यावर टाळ्या वाजवणारी लोक सगळ्यात मोठी बदमाश आहेत, स्वार्थी आहेत, गद्दार आहेत आणि त्यांच्यामुळेच रवींद्र चव्हाणांची हिंमत झाली, हे माझं प्रामाणिक मत आहे. त्याचं कारण असं आहे, स्वाभिमान जर असता ना या लोकांमध्ये, कारण मी फेसबुकवर बोललो, मला बऱ्याच लोकांनी कमेंट केल्या, भाजपच्या सुद्धा लोकांनी केल्या. एक तर पंढरपूरचा आहे, ते म्हणला मी भाजपचा हार्डकोर कार्यकर्ता आहे, परंतु मला विलासराव देशमुख साहेबांबद्दल बोललेली हे वक्तव्य भाजपचं अजिबात आवडलं नाही. बोला, काँग्रेसच्या लोकांनी रवी म्हणजे चव्हाणांचा निषेध करणं ही काय लय मोठी गोष्ट आहे. आणि काँग्रेसचा निषेध म्हणजे एकदम पुळचट निषेध असतो, म्हणजे त्याला शेंडा ना बुड, तरी पण ते काहीतरी आडेवेडे घेण्याचं काम करतात. पण अख्खा मराठवाडा, उभा महाराष्ट्र आणि लातूर जिल्हा, ते काय फक्त एका लातूरचे, मराठवाड्यातले किंवा एका विभागाचे नेते नव्हते, ते महाराष्ट्राचे नेते होते, राज्याचे माजी मुख्यमंत्री होते.
भाजपच्या मनामध्ये इतका सूड प्रत्येकाविषयी, प्रत्येक पॉकेटमधल्या लोकांविषयी का आहे, का असावा? तुम्ही सत्तेत आहात, तुमच्याकडे सगळी सूत्र आहेत, भले विलासराव देशमुख हयात नाहीत, नसणाऱ्या माणसाबद्दल असं बोलणं, त्याच्यावर एक त्यांच्या दानवे नावाच्या नेत्याचे कंप म्हणजे क्लॅरिफिकेशन आलं की चव्हाणांना असं म्हणायचं होतं, विलासराव देशमुखांचं जे स्वप्न होतं, त्यांना जी काही कामं करायची होती पण ती झाली नाहीत, अपूर्ण राहिली. देशमुखांच्या त्या कामाचा जो काही त्यावेळेचा प्रवास होता त्यापेक्षा आता जास्त काम करून विलासराव देशमुखांची उणीवच भासली नाही पाहिजे असं त्यांचं म्हणणं, असं असं दानवे म्हणले. आता जे दानवे शेतकऱ्यांना साला म्हणतात, शेतकऱ्यांचा अवमान करतात, वेगळी वेगळी मंत्री आमदार ह्या कशा पद्धतीनं वाचाळवीरासारखं बोलतात, यांनी महापुरुष सोडले नाही. तो विलासराव देशमुख तर एक राजकीय नेते होते, पण रितेश देशमुख जे म्हणले नाव पुसणं फार सहज आहे हो, पण हृदयावर कोरलेलं नावाचं काय करणार, ते कसं हटवणार? म्हणजे याचा अर्थ असा आहे, आम्ही त्यांच्या विचारांचे वारसदार आहोत, आम्ही ते नाव तसंच पुढे घेऊन जाऊ हे नो डाऊट, परंतु तुमच्या डोक्यातली जी काही विकृत मानसिकता आहे त्याच्याबद्दल ते रो म्हणजे रितेश देशमुखनी भूमिका मांडली किंवा अजून वेगळ्या वेगळ्या गोष्टी. मला एवढंच म्हणायचं आहे, कुठल्याही नेत्यांनी चांगलं काम केलं, देवाभाऊंनी चांगलं काम केलं असं जर कोणाला वाटत असेल, एकनाथ शिंदेनी काम केलं एखाद्याला वाटत असेल, अजित पवारांनी चांगलं काम केलं करतायत असं कोणाला वाटत असेल, तर उद्या हे लोक राजकारणात अजून पाच पंचवीस वर्ष असतीलच असं नाही ना, यांचाही उतार काळ येईल, हे सुद्धा राजकारणातून बाजूला होतील, नवी फळी येईल, नवीन लोक येतील, नवीन वेगळ्या पद्धतीचं राजकारण होईल. म्हणजे हे सगळं थांबलंय का? म्हणजे तुम्ही तुमच्या सरकारने केलेलं कामच लोकांना दाखवू शकत नाही, तेच मुळात झाकलेलं आणि झोपलेलं आहे, भ्रष्टाचारी आहे, आणि तुम्ही एखाद्याची पूर्ण ओळख पुसायचं काम करणार असाल तर लोक डोक्याने काम करतात, हे कसं काय सहन करतील? म्हणजे याचा अर्थ मला असं वाटतं ही शुद्ध विकृती आहे जी त्यांना लोकांमध्ये पेरायची. म्हणून विलासराव देशमुखांचं नाव पुसण्याची भाषा करताना ज्यांनी टाळ्या वाजवल्या ते खरे नालायक आहेत, आणि अशी लोक कुणाचेही नाहीत, कुणाचे होऊ शकत नाहीत, स्वतःच्या घरातले पण होऊ शकत नाही. हा माझा शब्द आहे, नोंद करून ठेवा, कारण हे ज्या ज्या वेळेस आता पिसाळल्यासारखं करतील सगळे अंधभक्त, त्यावेळेस त्यांना माझे आणि त्या व्यक्तीच्या त्या भूमिकेची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. एवढं साधं सरळ गणित आहे. जय शिवराय.